50 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आपल्या आशीर्वादाने पैठण तालुक्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं असून मंत्रिपदाचा उपयोग आपण ग्रामस्थ, शेतकरी, ग्रामीण भागाच्या विकासासाठी करत आहोत, असं प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर शहराचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी कातपूर येथे केले. पैठण तालुक्यातील ग्रामपंचायत कातपूर येथील 9 कोटी 89 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पैठण तालुक्याला पालकमंत्री म्हणून आपण विकासासाठी भरीव निधी मंजूर केला असून यातून अनेक विकास कामे पूर्ण झालेली आहेत, तर अनेक कामे ही प्रगतीपथावर आहेत. पैठण येथील जगप्रसिद्ध संत ज्ञानेश्वर उद्यान विकास कामांचा 203 कोटी रुपयांचा DPR मंजूर करण्यात आलेला असून टेंडर प्रक्रिया सुरू आहे. येत्या 8 उद्यानांच्या कामांचे टेंडर काढण्यात येणार असल्याची माहिती रोजगार हमी योजना मंत्री तथा पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी दिली आहे. तालुक्यातील विकास कामांना वेग आला असून येत्या काळामध्ये तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी व्यक्त केला. पैठण तालुक्यातील कातपूर येथील पेवर ब्लॉक, रस्ते, पूल, ड्रेनेज यासह विविध विकास कामांचे लोकार्पण तसेच सभा मंडप, रस्ता खडीकरण कामांचं भूमिपूजन भुमरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज्य दूध संघाचे संचालक नंदलाल काळे, उपजिल्हा प्रमुख विनोद बोंबले, नंदकुमार पठाडे, सरपंच सविता धनंजय मोरे, उपसरपंच माया खडसन, प्राध्यापक देविदास मोरे, भूषण कावसणकर, बद्रीनाथ बोंबले, दीपक मोरे यांच्यासह गटविकास अधिकारी संजय कुलकर्णी, कृषी अधिकारी संदीप शिरसाट, जायकवाडीचे उपअभियंता अशोक चव्हाण, धनंजय मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना पालकमंत्री संदीपान भुमरे हे म्हणाले की मी करत असलेल्या विकास कामांमुळे विरोधकांना बोलण्यासाठी काही शिल्लक राहिलं नाही. विरोधकांनीही राजकारण न करता आपल्याला मंत्रिपदाचा मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन विकास पर्वात सहभागी व्हावे, असं आवाहन भुमरे यांनी केलं. यावेळी धनंजय मोरे, विजय खडसन, निवृत्ती रोडी, राजू सोनोने, माया मिसाळ, आशिष जाधव, सतीश दहीहंडे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gautam Bankar, MCN news, Paithan.
Chance नाही, मी टॅब देऊ राहिलो. टॅब बी मी 70 कोटीचे महाराष्ट्रात देऊ राहिलो. किती? एकूण 70 कोटी. मला सांगा, हे निर्णय मी घेतला. रोजगार सेवकाला सुद्धा बराचसा मान सन्मान, त्याला जी मदत करता येईल ती मदत करण्याचा मी माझ्या काळात प्रयत्न केला. माझ्या खात्यामार्फत खडीकरणाचे रस्ते मी आणले.
तुम्हाला सांगतो, मी मंत्री व्हायच्या आधी 1 लाख एका किलोमीटरला होते, एका किलोमीटरला 1 लाख होते. मी आता 1 किलोमीटरला 24 लाख मंजूर केले. किती? 24 लाख. आणि ह्या 24 लाखात 9 लाख अकुशल होतं मजुराचं काम. मी निर्णय घेतला की काम करीत असताना सगळ्याला अडचण येते, इतकं मजूर उपलब्ध नाही आता. मला माहिती आहे मजूर म्हणजे जे आहे ते कसं हे करायचं. मी अकुशल 6 लाख कमी करून टाकलं. किती? 6 लाख. 3च लाख ठेवले आता अकुशलला. किती?